संध्याकाळच्या चहासोबत काहीतरी खमंग खुसखुशीत खायला असेल तर काय बात आहे. मग त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या, लसणाच्या पाकळ्या, जिरे आणि धणे पाणी घालून बारीक वाटून घेतलं. त्यानंतर एका मोठ्या भांड्यामध्ये 2 वाटी ज्वारीचं पीठ, 1 वाटी गव्हाचं पीठ, अर्धा वाटी तांदळाचं आणि अर्धा वाटी बेसन पीठ, नंतर 2 चमचे रवा घालून यामध्ये हळद पावडर, लाल तिखट, मीठ आणि गरम मसाला घालून 2 चमचे कडकडीत गरम केलेलं तेल घालून पिठाला छान असं चोळून घ्यायचं, जी मूठ तयार झाली पाहिजे. त्यानंतर या पिठामध्ये ओवा, सफेद तीळ, कसुरी मेथी आणि भरपूर सारी कोथिंबीर, लागेल तसं पाणी घालून याचा घट्ट असं पीठ मळून घ्यायचं. आता इथे एक लक्षात ठेवा, पीठ जरा घट्टच मळायचं. जर सैल झालं तर पुरी लाटता येत नाही आणि पुरी खुसखुशीतही होणार नाही आहे. थोडंसं पीठ लावून पुऱ्या लाटून घ्यायच्या. पुरी लाटून झाली, आता तळून घेऊया. गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करून घेतलं. मीडियम फ्लेमवरती पुरी तळून घ्यायची. यामुळे पुरी छान अशी खमंग तळली जाते. पुरी ही 2 ते 3 दिवस छान आरामशीर टिकते. प्रवासातही तुम्ही ही पुरी नेऊ शकता. अशी ज्वारीची पुरी तुम्ही सुद्धा करून बघा.